एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या दिवशी समाजसेवक संतोष शर्मा यांनी सहपद्धी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे मात्र पोलिसांनी त्यांना तात्काळ पकडून त्यांना सरकारवाडा पोलिस स्टेशन या ठिकाणी घेऊन गेले अंबड आणि सातपूर येथील एकशे तीस कंपन्यांनी अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी समाजसेवक संतोष शर्मा यांनी दोन महिन्यांपूर्वी उद्योग भवन सातपूर या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं मात्र संतोष शर्मा यांना कोणतेही यश न मिळाल्यानं त्यांनी पुन्हा उद्योग भवन समोर त्यांनी आपले कार्यकर्ते घेऊन आंदोलन देखील केलं होतं उद्योग भवन मधील अधिकारी उडव देत असल्यानं त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जिल्हाधिकारी जलश शर्मा यांच्या उपस्थितीमध्ये झेंडावंदन होत असताना हे आंदोलन एक मे महाराष्ट्र आणि कार्यकर्त्यांच्या सोबत अंगावर पेट्रोल ओतून आत्मधन आंदोलन केलं डी मधील कार्यकारी अभियंता जयवंत पवार आणि निमाचे अध्यक्ष आशिष नहार आणि आयमा अध्यक्ष ललित भूष यांच्या विरोधामध्ये एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या दिवशी पेट्रोल अंगावर ओतून हे आत्मधन आंदोलन करत कार्यकारी अभियंता जयवंत पवार निमा अध्यक्ष आशीष नहार आणि आयमा अध्यक्ष ललित गुप यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देऊन दे हे आत्मधन आंदोलन समाजसेवक संतोष शर्मा यांनी केला यावेळी समाजसेवक संतोष शर्मा प्रिया शर्मा तसेच समाजसेवक संतोष शर्मा यांचे कार्यकर्ते उपस्थित होते कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या भ्रष्ट कामाला बघू इथं गुण आम्ही आज आत्मदन केलेले आहे निमाचे अध्यक्ष आयमाचे अध्यक्ष यांचा पाठबळ अतिक्रमणसाठी त्यासाठी आज आम्ही एक मे रोजी आंदोलन करण्यासाठी एकशे तीस कंपनीचा अतिक्रमण करण्यासाठी आंदोलन करत आलेलो आहे आणि आम्हाला आज यांनी ती वेळ आलेली आहे कार्यकारी अभियंता प्रत्येक टाइम आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात त्याच्यासाठी पाठबळ देणारे निमाचे अध्यक्ष आशिष नार आणि ललित तुम या दोघांनी मिळून हा सगळा भ्रष्ट कार्यक्रम चालू ठेवलेला आहे याच्या पहिले याच्या पहिलेही आम्ही आंदोलन केलं आम्हाला उडाउडीची उत्तर आतापर्यंत देत आलेली आहे काय तुमची पुढची का पुढची भूमिका आमची आहे आम्ही परत पंधरा दिवसानंतर मंत्रालय जाऊन आत्मदहन करू बी डी सी कार्यकारी अंत जयवंत पवार हे आम्हाला सहा महिन्यापासून उडा उत्तर देत असल्यामुळे एकोणवीस दिवस घोषण करून आंदोलन केलं त्याच्यानंतर आम्ही अंत यात्रा आंदोलन पण केलं तरी आम्हाला न्याय भेटत नस म्हणून आज आम्हाला ही वेळ आणलेली कार्यकारी अभियंत्यांनी आम्ही याचा आमचा पुढचा पाऊल असणार मंत्रालयामध्ये आम्ही आत्मदन करणार इथे काही नाही झालं तर आम्हाला तो खुर्चीवर दिसला ना तर आम्ही त्याला तिथे बसायला पाहिजेत नाही तो हो आम्ही ठाम येत ना